सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून बैलगाडीसह मोर्चा काढला आणि पंचायत समितीवर जाऊन जोरदार आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये तालुक्यातील विविध गावातून आलेले शेतकरी सहभागी झाले होते. यावेळी शेतकरी नेते राधाकृष्ण पाटील काकडे माध्यमाशी बोलताना म्हणाले,
1.5 वर्षापासून पैसे थांबलेले आहे. आम्ही वेळोवेळी या बीडीओकडे मागणी केली असता या ठिकाणी या बीडीओनं प्रस्ताव पाठवले. वरच्यावर आम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलं, आपल्या सिल्लोड तालुक्याचे किमान 1900 प्रस्ताव या ठिकाणी पेंटिंग आहे आणि शेतकऱ्यांना व्याजानं पैसे काढून त्या विहिरी खोदलेले आहे. त्यांचं कुशलचं पेमेंट जर नाही मिळालं तर त्या शेतकऱ्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण की शाळा चालू होऊ लागल्या, पेरणीचं संकट आहे, पावसानं आधीच गडबड करून लावली, तरी या ठिकाणी या बीडीओनं स्वतःची मनमानी या ठिकाणी स्वतःचा अधिकार, स्वतःचा कागद तो या ठिकाणी वापरतो. शेतकरी जर काही विचारायला गेला तर तो त्याला दडपण टाकून स्वतःची मनमानी करून या ठिकाणी शेतकऱ्याला दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो.
पंचायत समिती अंतर्गत MRGS या योजनेतून होणारे अनेक कामं पूर्ण झाली आहेत, पण लाभार्थ्यांच्या खात्यावर आजही एकही पैसा जमा झालेला नाही. या संदर्भात शेतकऱ्यांनी गोरगरीब लाभार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विहीर आणि गायगोठा कामे मोठ्या प्रमाणात झाली आहेत. अनेक लाभार्थ्यांच्या ही कामे स्वतःच्या खिशातून, काहींनी तर कर्ज घेऊन तर काहींनी व्याजावर पैसे घेऊन पूर्ण कामं केली आहेत. पण ही कामे पूर्ण होऊन 6 ते 12 महिने उलटून गेले तरी आजही कुशल आणि अकुशल मंजुरीचे बिल त्यांच्या खात्यावर जमा झालेले नाहीत. शेतकरी म्हणतो की हात उसने पैसे घेऊन त्यांनी कामे पूर्ण केली आहेत, पण आता शासनाने बिले दिली नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर मोठा आर्थिक ताण आला आहे. याशिवाय मस्टरवरील मजुरांचेही पैसे अनेक महिने थकले आहेत. शेतकरी आणि गोरगरीब लाभार्थ्यांची मागणी आहे की कामे पूर्ण झाल्यावर त्वरित देयकांची रक्कम त्यांच्या खात्यावर जमा व्हावी, जेणेकरून त्यांना दिलासा मिळेल. या संदर्भात राधाकृष्ण पाटील काकडे यांनी सविस्तर माहिती सांगितली आहे, पाहूया.
आत्महत्या केली तर हा बीडीओ जबाबदार राहील. आणि साहेब, यानंतर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, आमचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांच्याकडे आमची मागणी पाठवा. बीडीओ आम्ही इथे आंदोलन आल्याच्या नंतर बळजबरी शेतकऱ्याकडे जाऊन चौकशी करणं, त्याची विहीर पाहायला जाणं, कारण की सर्व महाराष्ट्रात हे
आज सिल्लोड पंचायत समिती या ठिकाणी शेतकऱ्यांनी बैलासगड आंदोलन या ठिकाणी घेऊन आले. त्यांची मागणी अशी आहे की मनरेगा अंतर्गत ज्या विहिरी मंजूर झाल्यात त्यांनी मस्टर पडावे व नवीन विहिरी मंजुरी मिळावी, यासाठी काकडे पाटील या ठिकाणी आंदोलन बैलांसोबत घेऊन आलेले आहेत. चला त्यांच्यासोबत काय मागण्यात प्रमुख विचारूया. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी शेतकरी मोठ्या मोठ्या संख्येने उपलब्ध आलेले आहेत. आपले पुढे समोर पाटील, काय सांगशील तू, काय मागणी आहेत?
या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांची कुशलची पेमेंट या ठिकाणी गेल्या 1.5 वर्षापासून मिळालेली नाही. या ठिकाणी शेतकऱ्यांनी विहीर व गोठे या ठिकाणी ऑलरेडी तयार करून ठेवलेले आहे आणि या बीडीओनी गेल्या 1.5 वर्षाच्या अगोदर हे जर प्रस्ताव या ठिकाणी जर लवकर पाठवले असते तर या शेतकऱ्याला पेमेंट मिळालं असतं. कारण की आज या ठिकाणी पेमेंट न मिळाल्यावर शेतकऱ्यावर आत्महत्याची पाळी आली. कारण की त्याला जर शेतकरी आता सध्या पेरणीचे दिवस आलेले आहे, यानंतर त्यांच्या मुलाचं शिक्षण आहे, घरात संसारासाठी खूप मोठा दवाखाना असेल, संसार असेल, त्यासाठी खूप मोठा पैसा लागतो. शेतकऱ्यानं या विहिरीच्या बांधकामासाठी व्याजानं पैसे काढून या ठिकाणी शेतीचं काम, या ठिकाणी विहिरीचं काम केलेलं आहे. तरी आम्ही वेळोवेळी जर या ठिकाणी या गटविकास अधिकाऱ्याकडे शेतकरी जर काही मागण्या घेऊन गेले तर ते त्याला पर्सनल जॉब देतात, पर्सनल त्याला टॉर्चर करतात, पर्सनल आता समजा मी एक शेतकरी आहे, मी त्रस्त शेतकरी, पूर्ण सिल्लोड तालुक्याचा, मी एका गावाचा शेतकरी नाही.
प्रश्न नेमकं टॉर्चर कशा पद्धतीने करतात?
या ठिकाणी जर शेतकरी काही विचारायला गेला, साहेब माझी फाईल कुठे आहे, तर तो त्या शेतकऱ्याला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करतो. माझं बिल का टाकलं नाही असं जर विचारलं तर त्या ठिकाणी तो या ठिकाणी सांगतो की तुला पाहून घेईल, त्याला कुठेतरी जाऊन त्याच्या वैयक्तिक विहिरीवर जाऊन त्या ठिकाणी चौकशी करण्याचा प्रयत्न करतो. कारण की महाराष्ट्र रोजगार हमीची योजना ही सरसकट महाराष्ट्रभर चालू आहे.
मागेल त्याला विहीर आहे.
मागल त्याला विहीर आहे. शेतकऱ्याचा काही एखाद्या सिल्लोडचा काही वेगळा कायदा या ठिकाणी बनलेला नाही. तर हे बीडीओ महाशय स्वतःची मनमानी या ठिकाणी वापरतात. आमची मागणी खरं तर म्हणलं तर या ठिकाणी ज्या नवीन विहिरीच्या ज्या मंजुऱ्या मिळालेल्या आहे त्या
पण त्यांच्या कार्यकाळामध्ये आतापर्यंत एकही विहीर मंजूर झाली नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारे विहीर मंजूर केली नाही त्यांनी.
हो साहेब, आमची तर मागणी सरळ सरळ कुशल बिलाचीच आहे पहिली, पण आमच्या प्रमुख मागणी कुशल बिलाची आहे. त्या मागणीसोबत आम्ही जे शेतकऱ्याचे मस्टर बंद केले होते ते मस्टर चालू करावं अशी मागणी केली होती. तसेच या सिल्लोड तालुक्यामध्ये प्रत्येक गावात टँकरची आवश्यकता होती, त्या टँकरच्या कागदपत्रासाठी या बीडीओनं स्वतःचे कागद जास्त वाढवले, ते कागद या ठिकाणी कमी करण्यात यावे. तसेच या असं सिल्लोड तालुक्यातून कोणी सरपंच असेल, एक सामान्य शेतकरी असेल, जर त्यांच्याकडे काही जाब विचारायला गेले तर ते त्या ठिकाणी अरेतुरीची भाषा, त्याला कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी त्याचा शब्दाचा कुठेही त्या ठिकाणी उत्तर मिळत नव्हतं आणि या ठिकाणी शेतकरी त्रस्त झालेले आहे. कारण की आता या गेल्या 1.5 वर्षापासून लोकांनी व्याजानं पैसे काढले, बँकेचे पैसे घेतले. जर कुशलचं बिल नाही आलं तर तुम्हाला 100% सांगतो शेतकरी नक्कीच फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण की माझी प्रशासनाला तुमच्या प्रेसच्या माध्यमातून विनंती आहे की प्रशासनाला सांगावं यांचे कुशलचे बिलं जे थांबलेले आहे ते लवकरात लवकर टाकण्यात यावे, एवढीच मी विनंती करतो.
अजून काही आपल्यासोबत शेतकरी आहेत, का सांगाल तुम्ही? का सांगाल?
काय सांगणार, आमच्या राधा भाऊन सांगितलं तीच गोष्ट आहे.
काय सांगाल बाबा तुम्ही या संदर्भात?
आमचे 12 महिने झाले विहीर होऊन क्लिअर झाली.
अच्छा, विहीर तुमची पूर्ण कंप्लीट झालेली आहे, पण मस्टर पडले नाही आतापर्यंत, एकही मस्टर पडलं नाही.
पूर्ण कंप्लीट झाली, मस्टर पडले नाही, एकानी नाही. बांधकामाचे याचे रोजदारीचे मिळाले, बाकीचे 2 लाख जे राहिले ते शासनाकडे 12 महिने झाले.
अच्छा.